गेल्या चाळीस वर्षांपासून पिंपळगाव बहुला परिसरातील उघड्यावरील विद्युत तारांचा प्रश्न गंभीर बनला होता. याबाबत ग्रामस्थांनी आमदार सीमा हिरे यांच्याकडे याबाबत लक्ष देण्याची मागणी केली होती. याला आमदार सीमा हिरे यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत विद्युत तारांचा प्रश्न मार्गी लागला असून आधुनिक पद्धतीच्या बच कंडक्टर तारांच्या माध्यमामधून पिंपळगाव बहुला ग्रामस्थांना दर्जेदार आणि सातत्यपूर्ण वीज पुरवठा मिळणार आहे. या बच कंडक्टर तारांच्या मा- कामाचा भूमिपूजन सोहळा रविवारी भाजपचे शहर उपाध्यक्ष महेश हिरे यांच्या हस्ते पिंपळगाव बहुला हनुमान मंदिर या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी ग्रामस्थांच्या हस्ते पूजन, नारळ वाढवून कामाचा भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी आयोजित कार्यक्रमात पिंपळगाव बहुला ग्रामस्थांच्या वतीनं महेश हिरे यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. बच कंडक्टर तारा म्हणजे अनेक विद्युत वाहक तारा एकत्रित गुंफून बनवलेली मजबूत आणि सुरक्षित केबल असते. या तारांच्या माध्यमामधून वीज पुरवठा अधिक स्थिर, कार्यक्षम आणि सुरक्षित होतो. या केबलमुळे वीज खंडित होण्याचं प्रमाण कमी होईल आणि तांत्रिक बिघाड कमी होतील असा विश्वास एम एस ई बीचे अधिकारी मंगेश सातले यांनी व्यक्त केला आहे.
वर्ग आणि आपले अ, हिरे साहेब यांना आजचा जे आपल्या गावात जे काम होत आहे ते पूर्ण आपले जे पूर्ण गावातल्या जेवढ्या ओव्हरहेड लाईन आहे त्या सगळ्या आपण बंच कंडक्टरमध्ये कन्वर्ट करणार आहोत. म्हणजे ज्या घरापासून गेलेल्या आहे पूर्ण, म्हणजे गावात जेवढे तुम्हाला वरच्या तारा दिसतात त्या ठिकाणी सगळं आपला कव्हर कंडक्टर येणार आहे. आणि त्या अ, जिथे काही पोल खराब आहे, अजून काही असे अडचणीचे पोल आहेत ते सुद्धा बदलले जाणार आहे. आणि तसेच जे काही अजून अडचणी असतील म्हणजे त्या कामात आपण सगळ्या करणार आहोत. ट्रान्सफॉर्मरचं तुमची जी मागणी आहे ती पण आता मी त्यांना ब- सांगतोय. आपल्या गावात आता सध्या दोनशेचे दोन ट्रान्सफॉर्मर आहे, परंतु तुमची जी मागणी लक्षात घेता अजून म आत्ताच मी सांगितलं की अजून दोन ट्रान्सफॉर्मर कसे बसवता येतील ते तुम्ही जागा उपलब्ध करून द्या, आपण त्या जागेत ट्रान्सफॉर्मरचे आपण हे करू. म्हणजे आपला जो रोज सकाळी हे जातो, आपला फ्यूज जाता, हे जाता, त्या समस्या आपल्या कमी होतील. तसेच अ, आता अजून आपले एक अ, नवीन योजना एक आता येते आहे, म्हणजे सगळ्या ठिकाणी आता स्मार्ट मीटर येते, आपण ते ऐकलं असेल. हे आपल्याच मीटरसारखंच मीटर आहे, पण ते स्मार्ट मीटर म्हणजे अ, आपल्याला रोज आपण किती वापर केला आपल्याला मोबाईलवर दिसणार आहे. जसं मोबाईलचं बिल किती असं असतं त्याप्रमाणे आता ते स्मार्ट मीटर पण येत आहे. ते अजून आपण शहरात बसवत आस- बसवत आहोत. पण इथे पण काय त्या स्मार्ट मीटरची म्हणजे लोकांनी गैरसमज केला की ते जास्त पळत आहे, हे पळत, असं काहीच नाही. त्याच्यावर काहींच्या बिलिंगच्या समस्या असतात की आमचं मीटर फॉल्टी आहे, आमचं बिल जास्त येतं. तुम्हाला रोज तुमचं मीटरचा किती वापर झाला हे दिसणार आहे. आणि तुम्ही दिवसा नऊ ते सहा वापर केला की ते कमी युनिट म्हणजे कमी वापर होणार आहे.
ही अशी योजना आलेली आहे, ती लवकरच पण आपल्याकडे हो- होणार.
या कार्यक्रमाप्रसंगी ग्रामस्थांनी महेश हिरे यांच्यासमोरच गावातील प्रलंबित असलेल्या समस्या मांडल्या. जन की बात या माध्यमामधून या पिंपळगाव बहुला गावातील समस्या सोडवण्याचं आश्वासन महेश हिरे यांनी यावेळी दिलं. येणाऱ्या महापालिका निवडणुकीत भाजपच्या पाठीमागे उभे राहण्याचं आवाहन त्यांनी यावेळेस केलं.
आपण पुरुष मंडळी काय बाहेर भटकत असतो, जे काय त्रास, अडचणी, पाणी, लाईट ह्या गोष्टी ज्या आहेत त्या महिलांना सोसाव्या लागतात. त्यामुळे त्यांनी ही मनापासून सूचना मांडल्या, मी तिचं अभिनंदन करतो. आज महाराष्ट्राचे मंत्री माननीय गिरीश भाऊ महाजन नाशिकला अचानक त्यांचा दौरा आला, त्यामुळे आमदार ताईंना तिकडे जावं लागलं. त्याबद्दल नंतर वारंवार ते येतच असतात इथे. आता जास्त मी काही बोल न बोलता कोळीवाड्यातले रस्ते कुठले बाकी आहे भगवान, कोळीवाड्यातले रस्ते कोण आजच्या वर्षाला ते रस्ते झालेले असते. करायला लागेल आपण एक दोन चार दिवसात इथला ड्रेनेजचा जो अधिकारी त्याला बोलून घेऊ, आत्ता बोलू किंवा आठ एक दिवसांनी बोलू आणि बोलून सगळ्यात हा ड्रेनेजला काही अडचण नाही, ड्रेनेज ड्रेनेज झाल्यावर रस्ते करू आपण ते, म्हणजे मग परत रस्ते फोडायची भानगड येणार नाही. एम एस सी बीचं काम पण झालंय. आत्ताच बोलकर साहेबांनी सांगितलं की वास्तुनगरला नवीन जी टाकी येते तिची आपण सेपरेट लाईट आयुक्तांकडनं भांडून पिंपळगाव बोवल्याकरता घेऊ आणि म्हणजे पाण्याचाही प्रश्न सुटेल. राहिला आता तो वारकऱ्यांसाठी डोमचा विषय, तो नवीन दिल्लीत पकडतो मी, म्हणजे वारकऱ्यांचा जो आपला जाताना जी दिंडी थांबते तिची सोय होईल. पण ते सगळे मंडपवाले आम्हाला म्हणतील आमचे धंदे बंद करायचं काम चालवलं, म्हणजे तुम्ही एवढे डोम सगळे मतदारसंघात बांधताय. खरंच जवळजवळ सत्तर ऐंशी डोम बांधून झाले, मंडपवाले नाराज आमच्यावर, माहिती त्यांचा धंदा उडून राहिला. गमतीचा भाग आहे असो, पण आज सर्व सकाळी आपण सर्व जमलात. श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिन्याच्या मी पवित्र महिन्यात हे चांगलं काम झालं आपल्या इथलं. सातारे साहेब कोणाची तक्रार नाही, तर व्यवस्थित काम करा. तुम्हाला काही अडचण आली तर इथले नागरिक अरुण भाऊ आहेत, बावले साहेब आहेत, खूप सुज्ञ नागरिक आहेत आणि मदतीचा हात देणारे नागरिक आहेत, त्यांचेच ते भाव आहेत. काल फोन केला मी महेश शुभेच्छा देतो. यापुढे आम्ही सतत इथं आमचा प्रवास असतो. आणि दुसरा विषय असा आहे की येत्या डिसेंबर महिन्यात महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत. काकाला यायचं गाडगाला पाहिजे भांडण आपल्याकडे नाही. भारतीय जनता पार्टीचे चार उमेदवार असतील, त्या चारीच्या चारी उमेदवारांना आपण भरपूर मतांनी विजयी करावे हे आव्हान पण मी या निमित्ताने करतो. या मारुतीच्या समक्ष सांगतो ते चारही उमेदवार जे असतील ते भविष्यात चांगलं काम करतील, प्रत्यक्ष आपल्या संपर्कात राहतील. झालं गेलं विसरून जा. परत एकदा जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीला सहकार्य करा. देश का नेता कैसा हो, भारत माता की.
कोळीवाडा या ठिकाणी घरांच्या समस्येबाबत पाहणी करण्यात आली. लवकरच याबाबत अधिकाऱ्यांबरोबर बैठकीचं आयोजन करण्यात येणार असल्याचं महेश हिरे यांनी सांगितलं. बंच कंडक्टर तारा या प्रकल्पामुळे अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली ही मागणी अखेर मार्गी लागल्यानं ग्रामस्थांना समाधानाचं वातावरण होतं. कार्यक्रमाप्रसंगी भाजपा नेते महेश हिरे, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, मंडलाध्यक्ष नारायण जाधव, एम एस सी बीचे अधिकारी मंगेश सातळे, पालक हरी रामहरी संभेराव, ग्रामस्थ प्रकाश नाकरे, अरुण नाकरे, त्र्यंबक नाकरे, निवृत्ती काकड, खंडू घुगे, विष्णू घुगे, दामोदर भावले, अशोक भावले, शिवाजी बोराडे, हसन तिवडे, शिवाजी पवार, भाऊसाहेब भावले, इंद्रभान सांगळे, गणेश बोलकर, समाधान देवरे, भगवान काकड, बाळासाहेब जाधव, शरद शिंदे, निलेश जोशी, राजेश दराडे, हेमंत नागरे, किरण पाटोळे, तुषार पगार सर, योगेश गांगुर्डे, वैभव गोडके, योगेश मालुंजकर, विनोद निकम, योगेश भावले, अशोक बोडके आणि मान्यवरांसह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पिंपळगाव बहुला ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. vedh news प्रतिनिधी कमलाकर तिवडे, पिंपळगाव बहुला.